शिराळा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा मांगले नंबर 1 व मांगले नंबर 2 या शाळांमध्ये आषाढी एकादशीनिमित्त बालचमूंचा दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेमध्ये आले होते. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात शाळेतून दिंडीचं प्रस्थान केलं. गावातून पेठेतून विद्यार्थ्यांची दिंडी निघाली. त्यानंतर मंगळनाथ मंदिरामध्ये विद्यार्थ्यांनी झिम्मा फुगड्या, अभंग याचं सादरीकरण केलं. सर्व विद्यार्थ्यांना RD Patil sir यांनी राजगिरे लाडूंचं वाटप केलं. त्याचबरोबर चॉकलेट देखील दिले. विद्यार्थ्यांनी आपल्या परंपरेचा ठेवा जतन करण्याचं काम केलं. यावेळी गावातील लोक सोहळा पाहण्यासाठी मंदिरात पेठेत उपस्थित होते. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, अध्यक्ष, सदस्य यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. दोनही शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद यामध्ये सहभागी झाले. दीपक कदम यांनी संगीताची, विद्यार्थ्यांची झांज यांच्या मदतीने अभंगाचं गायन केलं. अतिशय उत्कृष्ट सोहळ्याचं नियोजन होतं. गावातील लोकांनी कौतुक केलं. यावेळी मुख्याध्यापक सौ आशा विठ्ठल नलवडे व मुख्याध्यापक राजेंद्र पाटील, सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. BBL मराठीसाठी प्रतिनिधी दिनेश हसबनीस, शिराळा.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.